जय जिजाऊ बांधवांनो, सध्या आपण सेलू तहसील कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि इथे येण्याचं कारण एक आहे की अनेकांचे कुणबी प्रमाणपत्र जे होते, जे रखडले गेले होते, त्यामध्ये गॅजेट पद्धतीनं सुद्धा कुणबी प्रमाणपत्र अडकवण्याचा अ, प्रयत्न अनेकांनी केला होता. पण त्याच अ, पद्धतीने आता आपण अ, कुणबी प्रमाणपत्र नोंदीनुसार आपल्याकडे काही बांधवांकडे मिळालेली आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांचं गाव कुठलं आणि त्यांचं प्रमाणपत्र सध्या मिळालेलं. दादा, तुमचं नाव काय?
विष्णुपंत राजारामजी सोळंके, कुपटा.
कुठलं गाव आहे? खूप. आता किती अ, गावातल्या किती लोकांच्या नोंदी निघाल्यात
गावातले एकशे पासष्ट लोकांची नोंदी निघाय, प्रमाणपत्र निघाली.
आणि प्रमाणपत्र प्रमाणपत्रही मिळालेत?
हो, नोंदी सोळा होत्या आमची इथं.
हां, म्हणजे मूळ नोंदी.
एकशे हो मूळ नोंदी सोळा होत्या, त्यातले एकशे पासष्ट लोकांची प्रमाणपत्र निघाली, बाकीचे प्रमाणपत्र आणि बाकी इथं.
हां, म्हणजे अख्ख्या गावच समजा.
अख्खा गावच आमचं कुणबी व्हाले, कुपटा गाव.
याच ठिकाणी जर बघितलं तर आपल्यासोबत अ, पांडुरंगजी कदम आहेत. अ, की अ, दादा, आता इथे काय अडचणी आहेत किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी काही अडचणी येत आहेत का, आणि तुम्ही मराठा सेवक म्हणून अ, कसं काम करताय सेलू तालुक्यामध्ये?
अ, निश्चितच अ, सर्वप्रथम जे पूर्वीचा जो फॉर्मॅट होता शिंदे समितीनुसार प्रमाणपत्र काढायला तर अडचण नाही आहे. सो मुख्य अडचण येत होती की आपण सध्या जे हैदराबाद गॅजेटियरनुसार आणखीन एकही प्रमाणपत्र निघालेलं नाही. पण आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे तुम्ही आलात, आम्ही आमची ताकद लावली आणि सगळ्या पद्धतीने एक चार ते पाच हैदरा कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटनुसार उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी शंभर टक्के आलेले असतील. आणि निश्चितच मी परत तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सेलू तालुक्यातल्या सर्व मराठा बांधवांना सांगू इच्छितो, तुम्हाला कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात म्हणजे शिंदे समितीनुसार असो किंवा हैदराबाद गॅजेटियरनुसार असो, तुम्हाला कोणची अडचण आली तर आम्ही तुमच्यासाठी सदैव या ठिकाणी काष्टे, आमचे स्नेही काष्टे महाराज असतील, त्यांचाच फोन येत होता, ते असतील, मी असेल किंवा आमचे स्नेही निशिकांत असतील, आम्ही सगळी आमची पूर्ण टीम, रामेश्वर गाडेकर असेल, आमची पूर्ण टीम या ठिकाणी या मराठा बांधवासाठी सज्ज आहे.
या ना साहेब, या ना.
आणि कोणाला कसल्याही प्रकारची अडचण असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि आम्ही होईन तिथपर्यंत कोणत्या प्रकारची अडचण येऊ देत नाही आहेत. म्हणजे प्रमाणपत्र काढणं जे मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी प्रमाणपत्र वाटप थोडंसं थांबलं होतं, परंतु आता ते सुरळीत झालेलं आहे आणि प्रमाणपत्र वाटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जसे की आमचे गायकवाड अनिल भाऊ आहेत, अनिल भाऊसोबत आम्ही त्यांच्या गा जवळपासचा जो परिसर आहे त्यांच्या आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असू, का काही तुम्हाला काही अडचणी असल्या तर आम्हाला कळवत जा म्हणून. तर निश्चितच अनिल भाऊ, आपले किती निघाले त्या प्रमाणपत्र?
दीडशे प्लस निघाले गावात.
लाडनांद्रा म्हणून गाव आहे, तिथं सुद्धा दीडशे प्लस या ठिकाणी प्रमाणपत्र निघाले आहेत. आणि भर प्रत्येक गावामध्ये सध्या तरी काही अडचण नाही आहे, कारण की आम्ही तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही सुद्धा संपर्कात आहात, आम्ही तर माझी बाजू पकडून आहोत आणि काय अडचण आली तर आम्ही सहकार्य करायला तयारच आहोत.
नक्कीच नोंदीनुसार सध्या प्रमाणपत्र निघालेत, गॅजेटच्या अनुसार निघाले नव्हते, पण काही प्रमाणपत्र आता गॅजेट अनुसार सुद्धा अ, निघतील आणि ते कशा पद्धतीनं म्हणजे सर्व फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि याच ठिकाणी जर बघितलं, अ, काष्टे महाराज असतील, अ, कदम सर असतील किंवा त्यांची सर्व टीम जी आहे, त्यांनी एक ठरवलं आहे की आपण सोमवारचा जे वार आहे त्या दिवशी अ, ते म्हणजे आपल्या बांधवांना ज्या काही अडचणी असतील ते मुद्दामून अ, इथे दोन तीन तास तुम्हाला म्हणजे तुमच्या अडचणी त्यांना सांगा आणि दोन तीन तास ते तहसील कार्यालयामध्ये असतील आणि तुमच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावरती कशा पद्धतीनं कास्ट काढली जाईल हे सुद्धा ते सांगणार आहेत. आणि अशाच अपडेट, अशाच घडामोडी आपल्या तालुक्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र निघतायत का, काही अडचणी आहेत का, अ, या अशा कमेंट आपण नक्की या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुमच्या अडचणी असतील तर तिथल्या आपण अ, मराठा सेवकांना बोलून त्या नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.